नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण फत्तेपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आलो आहे आणि एकंदरीत आपण मागच्या वेळे व्हिडिओ पाहिला की काळमाता या ठिकाणी आपण असाच एक टरबुजाचा प्लॉट आपण पाहण्यासाठी गेलो होतो आणि तेथील शेतकऱ्याचे सुद्धा आपण मार्गदर्शन आणि मनोगत घेतलं होतं. तशाच प्रकारे आज आपण फत्तेपूर या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी आला असताना प्रदीप उद्धव शिंदे हे युवा शेतकरी आहेत आणि हे एक नामांकित कंपनीमध्ये लॉकडाऊन पिरियडमध्ये कामाला होते आणि त्यावेळेस ज्यावेळेस कोरोना हा काळ आला त्या काळामध्ये त्यांच्या हातावरली नोकरी गेली. नोकरी गेल्यानंतर त्यांनी गावाकडे जायचा विचार केला आणि गावाकडे येऊन मग त्यांनी ठरवलं की बाबा आपण आता गावाकडे आलो, काहीतरी उद्योगधंदा केला पाहिजे. ह्या हेतूने त्यांनी इतर कुठलीही नोकरी न करता किंवा कुठलं काम न करता त्यांनी एक विचार केला की बाबा आपण शेती आहे आणि आपल्या शेतीमध्ये आपण पारंपरिक शेती सोडून इतर शेती, तंत्रज्ञान शेतीकडे वळालं पाहिजे. हा विचार करून त्यांनी आपल्या शेतामध्ये लॉकडाऊनपासून आज जवळपास 3-3.5 वर्ष झालं त्यांनी दरवर्षी कलिंगड या पिकाची लागवड करतात. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊयात या शेती करण्यामागचे त्यांचे हेतू आणि आतापर्यंत शेती, पारंपरिक शेती सोडून तांत्रिक शेती करत असताना त्यांना ह्या शेतीमागून किती नफा तोटा झाला या संदर्भात आपण त्यांच्याकडून मनोगत जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रदीप उद्धव शिंदे.
गाव?
राहणार फत्तेपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर.
गेले किती वर्षापासून आपण हे कलिंगड पिकाची लागवड करता?
3-4 वर्ष झालं.
लागवड करता.
लागवड आहे.
एकरी आपल्याला किती उत्पन्न मिळतं?
एकरी 25 ते 30 टनापर्यंत जातो.
एकरी 25 ते 30 टनापर्यंत जातो. आणि ह्या पीक घेण्यामागचा आपला उद्देश किंवा ह्या पारंपरिक शेती सोडून आपण या शेतीकडे वळालात, ह्या संदर्भात काय सांगा?
70 ते 80 दिवसात हे प्लॉट निघतो, त्याच्यामुळं शेतकऱ्याला थोडा हालचालीला पैसा होतो.
कुठल्या वाहनाची आपण लागवड केली?
ही ब्लॅक सुप्रीमो व्हरायटी आहे.
एकरी किती उत्पन्न मिळू शकतं याचं?
एकरी 30 ते 25 टन.
एकंदरीत आपण पारंपरिक शेती सोडून ह्या शेती म्हणजे तांत्रिक शेतीकडे वळाला आहात. आपला आतापर्यंत किती वर्षापासून आपण तांत्रिक शेती करतो?
4 ते 5 वर्ष झालं.
याच्यात काय नफा आपल्याला?
कधी नफा होतो, कधी लईच मार्केट ढासळलेलं असलं तर.
याची विक्री कुठं आणि कशा प्रकारे करता आपण?
याची विक्री सोलापूर, लातूर.
व्यापाऱ्याला न देता ह्यांनी डायरेक्ट मार्केटला माल घेऊन जातात की जे व्यापाऱ्याला जाणारा जे आपला फायदा आहे ते डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. हे युवा शेतकरी ह्या विचाराने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. बरोबर. या पिकाला वेळोवेळी मार्गदर्शन, सल्ला कोण दिला आपल्याला?
हरित क्रांती कृषी सेवा बोडके साहेब, मिसाळ साहेब यांनी दिले.
किती दिवसामध्ये या पिकाची म्हणजे तोडणी होते?
3 ते 4 दिवसात तोडणी होईल आता.
4 ते 3 दिवसात. एकरी किती म्हणजे उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे आपल्याला?
25 प्लस.
ह्या वर्षी मार्केट पाहता आपल्याला किती फायदा किंवा नफा होईल अशी अपेक्षा आहे?
1 लाख तर फायदा होईल. 1 लाख
एकरमध्ये. अजून काय सांगाल पिकाबद्दल?
चांगला आहे. 70-80 दिवसात पैसे होतात.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपण या म्हणजे पारंपरिक शेती सोडून नवीन तंत्रज्ञानाकडे वळता?
ऊसाला 1 वर्ष लागते, ह्याला 2 महिन्यात पैसे होतात.
आतापर्यंत कुठले कुठले नवीन पिकाची आपण लागवड केली आपल्या शेतामध्ये?
कांदा आहे, पुन्हा टरबूज राहते, मिरची राहते, ऊस आहे,
पत्ता कोबू?
पत्ताकोबी पण आहे.
दरवर्षी आपण नवीन नवीन शेती करता, तंत्रज्ञान वापरून करता.
हां, नवीन नवीन तंत्रज्ञान.
अजून काय सांगाल शेतकऱ्यांना, काय सल्ला द्याल इतर शेतकऱ्यांना?
नाही, पारंपरिकला वळण दुसरं द्यावं लागेल.
काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी नवीन? आता तुमच्यासारखे युवा शेतकरी आज बेरोजगार आहेत, बरोबर? बेरोजगार शेतकरी युवा वर्ग असताना या शेतीकडे वळत असताना त्यांनी कुठला विचार करून शेतीकडे वळायला पाहिजे?
नाही, थोडा भाजीपाल्याकडे बी वळायला पाहिजे, थोडा ऊस, मिश्र शेती केली पाहिजे.
नोकरीच्या मागं न लागता आपण पारंपरिक शेती सोडून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हे अशा प्रकारे टरबूज, खरबूज, भाजीपाला या पिकाची लागवड केली पाहिजे असे प्रदीप शिंदे आपल्याला सांगतायत. बरोबर.
हां.
त्याचबरोबर आपल्यासोबत येथील शेतकरी जोडलेले आहेत प्रमोद साळुंके, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
प्रमोद संदीपान साळुंके, राहणार फत्तेपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बरं. काय सांगाल आपण, प्रदीप शिंदेने यांच्या शेतामध्ये कलिंगडची लागवड करतात. दरवर्षी आपण बघता त्यांनी कलिंगडची लागवड केलेली असते असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण काय सांगाल यांच्याबद्दल?
प्रदीप शिंदे हे गेली 4 वर्ष ह्या म्हणजे नगदी पिकाकडे वळालेले आहेत. त्यात प्रामुख्याने त्यांच्याकडे टरबूज, पत्तागोबी आणि कांदा हे त्यांनी म्हणजे कोरोना काळाच्या नंतर टरबुजाकडे चांगला त्यांचा म्हणजे वाटचाल केल्यामुळे त्यांना उत्पादन नंबर एकचं मिळालेलं आहे. आणि हा दर जर चांगला जर राहील तर हे 1 लाख पेक्षा त्यांनी फायद्यात राहतील.
हां.
काय म्हणाल, आपण या अगोदर घेतली का कधी?
मी नाही, आता मी ह्यांचं मार्गदर्शन करून या येणाऱ्या म्हणजे पुढील हंगामामध्ये मी ह्या कलिंगडच करणार आहे. त्याच्यासाठी मी मार्गदर्शन घ्यायला प्रदीप शिंदेकडे वारंवार येत असतो.
पारंपरिक शेती सोडून आता युवा वर्ग शेतीकडे जोडत आहे बऱ्यापैकी, तर आपण काय सांगाल इतर शेतकऱ्यांना किंवा युवा शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करा?
युवा शेतकऱ्यांनी बाहेर रोजगार उपलब्ध करण्यासाठी न जाण्यापेक्षा त्यांनी आपल्या म्हणजे पारंपरिक शेतीला थोडीशी कलाटणी देऊन माळ म्हणजे तरकारी, टरबूज, खरबूज, पत्तागोबी, कांदा ह्यासारखे पिकं घेऊन कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन ह्याच्याकडे शेतकऱ्यांनी म्हणजे युवा वर्गानं वळावं ही माझी अपेक्षा आहे.
एकंदरीतच प्रमोद साळुंके यांनी आपल्याला चांगलं असं मार्गदर्शन केले आहे आणि युवा शेतकऱ्यांना सुद्धा त्यांनी एक चांगला असा सल्ला दिलेला आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र.